मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मध्ये मी sachinbhau kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा जो विषय घेतलाय तो विषय म्हणजे कोणत्याही खेळामध्ये खिलाडी वृत्ती असणं गरजेचं आहे. आता खिलाडी वृत्ती असणं गरजेचं आहे हा विषय घेण्याचं कारण म्हणजे परवा एक 2-3 दिवसापूर्वी आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये कवठे पिरान नावाचे एक गाव आहे आणि या गावामध्ये काही संयोजकांनी होड्यांच्या शर्यती त्या सांगलीच्या वारणा नदीच्या पात्रामध्ये घेतलेल्या होत्या. आता वारणा नदीच्या पात्रामध्ये ह्या होड्याच्या शर्यती चालत होत्या तेव्हा जर पूर्व इतिहास पाहिला तर ह्या होड्यांच्या शर्यतीमध्ये जो बक्षिसांचा आकडा असायचा तो रकमेने कमी असायचा. पण प्रथमच माझ्या बघण्यात तरी कवठेपिरानच्या या संयोजकांनी प्रथम क्रमांकासाठी 51,000 रुपयेचं पारितोषिक लावलं होतं. आणि मला माझ्या डोक्यात अशी ट्यूब पेटली होती, वाटलं होतं मला की ह्या राऊंडला म्हणजे ह्या होड्यांच्या शर्यतीला भांडणं होण्याची शक्यता आहे, वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, तो वाद झालाच. जरा हा पुढचा व्हिडिओ अगर फोटो पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि आपण परत आणि बोलूया.
करा हाय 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 हाय.
गेली होडी पुढे जाते चालली. खाली आला पाहिजे, लय वरनं गेला. कशा बघा झालं काय सत्या? हा इकडं इकडं.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघितला व्हिडिओ, काय फोटो बघितले की याच्यामध्ये काय झालं, सांगलीवाडी गावाची एक होडी आणि कवठेपिरान नावाच्या एका होडीमध्ये क्रॉस चालू होता. म्हणजे दोन्ही होड्या समांतर रेषेमध्ये जाण्याचा प्रयत्न होता, दोन्ही ताकदवान होत्या. आणि त्याच पिरियडमध्ये असं झालं की एका होडीच्या दुसऱ्या होडीला स्पर्श झाला, एकमेकाला टच झाला. परिणाम असा झाला की एका होडीतल्या लोकांनी <clears throat> दुसऱ्या होडीच्या लोकांना अक्षरशः ते जे हौल असतं मारायचं, हल्लं म्हणतो आपण, की ते फेकून मारलं. लगेच त्या वारणेच्या काठावरती प्रेक्षक म्हणून जे काय पब्लिक बसलं होतं ते लगेच काय सांगलीवाडीच्या बाजूनं, काय त्या कवठेपिरानच्या गावाच्या बाजूनं, हे भांडण योग्य नाही. मला अतिशय वाईट गोष्ट वाटली. खिलाडी वरती पाहिजे. अहो, विजय आज आपला होईल, उद्या दुसऱ्याचा होईल, परवा आपला होईल, अन्य काय होईल, मागं पुढे होत असतं. पण भांडण तंटा करून एकमेकाच्या गावामध्ये एकमेकाला मारहाण करणं हे चुकीचं आहे. मारहाण तर झाली नाही सोडून द्या, पण होऊ नये, माझी एक विनंती आहे. कारण आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या गावामध्ये जातो. एक मी थोड्या काही काल वर्षापूर्वी ऐकले, इचलकरंजीमध्ये एकदा भांडण झालं होतं. मग त्याचे पडसाद राहतात, एकमेकाला वाईट वाटतं, मग खिलाडी ती काही बरोबर राहत नाहीये. तर माझी रिक्वेस्ट आहे या होड्यांच्या शर्यतीच्या मध्ये भाग घेणाऱ्या सर्व खेळाडूंना <clears throat> की जीत हारजीत होत असते, फक्त भांडण एकमेकाचं करू नका. जे काय असेल ते विसरून जात चला आणि भांडू नका. संयोजकांना नाईलाजानं होड्याच्या शर्यती कॅन्सल करावं लागल्या मित्रांनो. तो राऊंड त्या दिवशीचा कॅन्सल केला आणि तो काल शुक्रवारी तो राऊंड पुनश्च घेण्यात आला. त्यामध्ये सांगलीवाडीची नाव प्रथम क्रमांकानं आली. हे त्यांचं अभिनंदन आहे, ठीक आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. पण माझी रिक्वेस्ट आहे तमाम होडी चालकांना अगर त्यांच्या मालक लोकांना की यापुढं भांडण तंटा होणार नाही याची दक्षता घ्या, खिलाडी वरती ठेवा, हीच विनंती आहे मित्रांनो. आणि एक विनंती माझी नेहमीप्रमाणे, माझे व्हिडिओ खूप लोक बघतात, पण लोक म्हणतात की मला सबस्क्राईब करायला जमत नाही. आता ह्याच्या पुढे मला नाईलाजानं बोलावं लागतंय. माझा व्हिडिओ युट्यूबला जेव्हा तुम्ही त्या निळ्या कलरची लिंक दिसते ना इंग्लिश कलर मध्ये, त्याला जर टच केला तर युट्यूबला व्हिडिओ ओपन होतो. आणि युट्यूबला व्हिडिओ ओपन झाल्यानंतर खाली सबस्क्राईब नावाचं चिन्ह येतं, त्याच्यावर टच करा. त्याच्यानंतर बेलचं चिन्ह येतं, त्याच्यावर टच करा आणि नंतर ऑल ऑप्शन येतो, त्याच्यावर टच करा. एवढंच तुम्ही करावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि माझा प्रत्येक व्हिडिओ बघत असताना मित्रांनो खाली लाईकचं बटन आहे, त्याला फक्त टच करा, एवढी विनंती करतो मित्रांनो आणि थांबतो. धन्यवाद मित्रांनो.